तर मी एक किलो तांदूळ घेतले तर त्याचं काय करणार आहे ते सांगते तुम्हाला तांदूळ एवढे भारी धुवून घेणार आहे ना मी घेऊन हा का तांदूळ एकदम भारी धुणार आहे मी कारण आपल्याला बनवायचं आहे चिकन व्हाईट पुलाव व्हाईट कलरचा चिकन पुलाव बनवायचा हो का जवळजवळ हे चार पाच पाण्याने मग तांदूळ घेतले असे एकदम पांढरे केले तर धुवून तर हव का इथे घेतले चिकन आम्ही किती म्हणजे पावन किलो चिकन आहे कांदे घेतलेत किती ह्याच्यातले घ्यायचे फक्त मला तीन कांदे इथे तांदूळ एक किलो घेतले तर हॅलो फ्रेंड बघा तर आपला ह्याच्यामध्ये टाकले मी किती तेल अडीचशे ग्राम तेल टाकले हा का हे कारण की वाईट बिर्याणीला बरं पांढऱ्या कलरच्या बिर्याणीला तेल जास्त पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय असतंय धना पण असतो बरं का अक्का धना तर मी नाही टाकणार अद्रक लसणचं पेस्ट कांदा भरपूर घेतलाय कापून जेवढा पाहिजे तेवढा चिकन घेतलंय पुदिना हिरवी मिरची कोथिंबीर घेतली प्लस पुन्हा मी जिरी घेणार नाही तर मला आक्क शहाजिरा पाहिजे मला आवडत नाही जिरी आणि बडीशेप पण टाकणार नाही मी आणि हा का जायफळ मी असं कुठून घेतलंय कारण पावडर नाही करणार इथं लवंग घेतली मिरी घेतली इलायची घेतली बारकी तेच पत्ता घेतलाय तीन चार पानं इथं स्टारफुल फुली एक घेतलंय मोठी इलायची तीन घेतल्यात जायत्री घेतली आणि खरं म्हणलं तर दालचिनी आहे ना भरपूर अशी घेतली मी वापरली आणि त्याच्यामध्ये मी काय करणार त्याच्यात टाकणार मी धना मश धना पावडर टाकणार कशामुळं थांबा ह्याव का त्याच्यात मी टाकणार धना पावडर कारण अक्का धना नाही टाकणार तर चला तर मग करू आपण आता चालू तर पहिले मी काय टाकून घेणार हवा का पटापटा सगळेच मशाले टाकून घेणार आणि एकदम कमी गॅसवर हो। जास्त गॅस नाही करायचा त्याच्यामध्ये के पण टाकून घ्यायचं लगेच लगेच आणि परत कांदा पण टाकून घ्यायचा कारण की आपल्याला लाल असा नाही करायचं आपल्याला पांढरा पाहिजे ना म्हणून पांढरे ठेवायचं आहे जास्त आपल्याला लाल नाही भाजायचा कांदा आणि मी टमाटा पण टाकणार नाही आणि दही घेतलेला आहे मी दही पण एक वाटी घेणार आहे तर हा बाका हे दही तेवढं घेतलं मी जेवढं पण टाकणार आहे एक किलो माझ्याकडे तांदूळ व्हायचं हा बा का हे एक किलो आहे तांदूळ त्याला भेजत घातलेलं तर मस्तपैकी धुवून तर तर मग बघा हे काय मी कुणाचा बघितलं नाही शिकले नाही चिकन पुलाव ह्याचं नाव काय आहे फक्त नाव देते दुसऱ्याचं त्याचं नाव फेमस आहे चिकन पुलाव तुम्ही म्हणला पण नाहीत मला करून दाखवा काय म्हणून मला माहिती नाही माझी रेसिपी तुम्हाला कशी आवडते का नाही तर पण बघते जे बघते बहीण भाव कोण बघते ते त्यांना थँक्यू धन्यवाद सगळ्यांचा कारण की तुमच्यामुळंच आज आम्ही आहोत आणि तुम्ही बघतात म्हणूनच हे मी बनवते तर हवा का चांगलं कमी गॅसवर चाललं आहे हवा का हे एवढाच हो गॅस ठेवला आहे जास्त नाही ठेवला हे आणि परत आता मग शहाजीरा पण टाकून देणार ह्याच्यात हवा का भरपूर घेतलेला आहे शहाजीरा नमकनंतर टाकलेला स्वादानुसार तर हे स्वादानु कांदा आपला मस्त त्याची हे होऊ सर न परतून घ्यायचा असा आणि अद्रक लसणचं पेस्ट टाकते थांबा हवा का दही वाटीत काढून घेतलं एक वाटी हे दही हे आणि हवा का इथं सगळं साहित्य जवळ घेतलं कारण की आपल्याला काय करायचं आता हा का हे असं फक्त कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं फक्त लालसर नाही करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चिकन अगदी आपल्याला दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे चिकन चिकन चरचर वाजू तर फक्त कांदा थोडा आपल्याला फक्त लाल नाही करून घ्यायचा लाल म्हणजे अजिबातच नाही भाजायचं मशाले आहेत ना कुठलेच लाल होऊ द्यायचे नाही तर कारण त्याला पांढऱ्या राईसला काही उपयोग नाही म्हणजे पांढऱ्या बिर्याणीला काही चव नाही म्हणायचं जर आपण कांदा लाल केला तर लालच हे होऊन जातं आणि तिथून म्हणलं मी हा ते एक शब्द विसरले हा तुम्ही बघत नाहीत म्हणजे कसं ज्यांना आवडतंय ते बघते जे ना ज्यांना नाही आवडत ते नाहीत बघत असं नाही म्हणत की तुम्ही बघत नाहीत बघतात म्हणून मी आज व्हिडिओ बनवते नसतेच बघत कोण तर मी कशाला बनवला असता तर तुम्ही जरूर जरूर माझी रेसिपी बघा आणि आवडली तर लाईक करा शेअर करा कमेंट देखील करून सांगा मला पूर्ण बघा आता हे बिर्याणी राईस पुलाव ह्याचं नाव आहे कशामुळं पुदिन्यामुळं आखा धान्यामुळं आणि सगळं हिरवं हिरवं काही टाकायचं त्यात टमाटर टाकायचं असलं तर टाकायचं लिंबू पण टाकून घ्यायचं जर नसन पण आवडत तर नाही टाकायचं आणि बडीशेप मेन मला बडीशेप आवडत नाही तर मी नाही टाकणार बडीशेप तर त्याच्यानं जे जे आवडतं कुणाकुणाला ते तुम्ही टाकून घ्यायचं फक्त त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं नाही बघा तर आता आपण इथे घेतली एक चमचा अदरक लसूणचं पेस्ट तर आपण टाकून घेतलं तिथे एक चमचा कारण आखी आदरक पण टाकायला जमती तर मला नाही आवडतं आखी अदरक टाकायला आणि धना पावडर पण आता टाकून घेणार आहे मी खालतही आहे की आम्ही पका आता अदरक लसूणचं पेस्ट आहे मी अगदी हलक्या हलक्याचूवर चाललंय बनवायचं हे आणि मस्त ह्याचा सुगंध पण सुटलेला आहे एकदम भारी आहे सुगंध एकदम इझी होतं एकदम इझी जर आपल्याला उभं राहायचा कंटाळा आला तर पहिल्या गण आपणच पहिलेच आधीच मसाले बनवून घ्यायचे कारण मला माझ्या मोठ्या मुलांना पण मदत केली बारक्या मुलांना पण मदत केली मोठ्या मुलानं के लसूण दिला सोलून बारक्यानं पुदिना कोथिंबीर साफ करून दिली आणि बाकीचं चिकन पण ते मला मी धुतं पण मग मी खाणार नाही तर तसं नको आहे आपल्याला आपण कुणासाठी बनवताय लेकरासाठीच बनवताय तर हवं का मस्त सुगंध यायला हवं का इथे एक मोठा चमचा नमक घेतले नंतर तुम्हाला तुमच्या स्वादानुसार टाकू शकतात तर मी आता लगेच धना पावडर पण ह्याच्यात टाकून घेणार आहे खायला इतकी चव लागते ना लय ला मी कामावर जाते तिथं दिदीनं बनवली होती तर हा का अगदी धना पावडर मी इतकं घेतलं एकदम मोठा चमचा छान आहे बरं का म्हणूनच मला आवडले तर हा का आपण इथं हलवून घेऊ आणि ते आणि आता घेऊ आपण इथं चिकन टाकून घेऊ मस्त पैकी हवा का सुगंध कसा चाललाय मस्त हवा का इथं मी चिकन टाकून घेतो हा का चिकन घेतलं टाकून कमी गॅसवर चाललंय आपलं बनवायचं ते मोठा व्हिडिओ होईल पण पूर्ण बघितल्याशिवाय कसं काय कळणार तुम्हाला सांगा चिकन टाकून घेतलं नीताचं कमी ह्याच्यावर आतवर मस्त पैकी हा बघा हलवून घ्यायचं तुम्हाला चिकनचे कसे टोके घ्यायचे तसे घेऊ शकता आणि करू शकतो तर मी हवा का इथं पुदिना आणि कोथिंबीर कोथिंबीर पुदिना मिरच्या ते पण टाकून घेणार आहे हवा का पुदिना कोथिंबीर मिरच्या या का हाताने मुंड तर हे होत नाही आणि भरपूर असा पुदिना घेतला आहे म्हणजे लय म्हणजे लयच पण नाही आपल्या जेवढं लागतं आपल्याला तेवढा तर हा फक्तो तीन दिरपुदी आम्ही हलवून घेत हवे मस्त पैकी चव तर मस्त लागणार लागती आणि किती पण खावा असं वाटतंय हा बघा फक्त आपल्याला हळद टाकायची नाही त्यामध्ये काहीच टाकायचं नाही हा बघा तर दही नंतर टाकायचे थोडं झाकून ठेवते माझं तर हा बघा आताशी झाकाय लागले मी ह्याच्यावर आणि काय झाकलं नाही हा का थोडं झाकू देते आणि झाकले त्यानंतरच मी काय करणार आहे ह्याच्यात वाव सुगंध एकदम खायच तर हा का ह्या पितळ्याच्या भगण्यामध्ये मी गरम करायला पाणी ठेवायला लागले तर मस्त मी एकदम खुश आहे बरं का फ्रेंड तर इथं ठेवलं आहे पाणी मी हा बघा गरम करायला आणि हा का पानी मस्त। पानी आता आपण उघडू ह्याच्यावरलं अरे मस्त पैकी का तर अंगाचं पाणी मस्त पाणी मस्त आटून गेलंय आता आपण मी आणि ह्याच्याहून कमी आज करणार आहे गॅस आणि कमी गॅस करून त्याच्यामध्ये टाकणार आहे दही आणि मस्त पैकी दही शिजवून घ्यायचं तसलं एकदम कमी गॅसवर हलवून घ्यायचं आता मस्त हे जाऊच तर हा का थोडं थोडं हे चिकन आणि थोडं जरा आहे आणि थोडं झाकून घेऊ आणि भीमान न माय सोन्याने भरली ओटी हेडे चालू होता वाटत काय माहितीच नाही तर हा का आता हे आपण हे मस्त सुगंध एकदम नंबर एक सुगंध तर हा हे बघा कसं चाललंय मस्त तर आता आपण आणि तुम्हाला मिरची किती टाकायची त्याच्यावर आहे बरं का मिरची तुमच्या मनानं किती टाकायची ती बघा तर आता मी दही टाकून घेते हा एक वाटी भरून दही चांगलं दही आहे हे पण मस्त आपण असं हलवून घेऊ मस्तपैकी तसं मस्त हे जाऊस जा तर छानपैकी हलवून हलवून घ्यायचं त्याला जास्त हलवायचीच मेहनत आहे दही टाकल्याच्या नंतर फ्रेंड हे तेच पण ते मी नंतर ठेवते कारण भरपूर मोठा घ्यायचं तर मला हलवाई याय ना म्हणून बघा मी एक काढले तर आपल्या लगेच टाकणार आहे कारण दही माझं त्याच्यामध्ये एकदम मिक्स झालं ना मी ते टाकणार आहे तोपर्यंत नाही टाकणार तर ह्याला आपण मस्त हलवून घेऊ हव का टाकायला लागले पत्ते काढले होते एक मी कारण दिसाना गेल तर म्हणून म्हणलं दाखवते तर खरं मिळ काही दिसाना तर ह्याचा मस्त असा वाद जाऊच तर आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे हा का थोडं झाक तर हा का फ्रेंड पाण्याला उकळी आली आपण बंद करून घेऊ आणि कारण गरम पाणी टाकलं तर एकदमच छान तर ह्याला पण फुल गॅस केला आहे मी थोडा आणि हा का ह्याच्यात नमक टाकून घेतलं कारण तुम्हाला जेवढं लागतं आहे तेवढं टाका आणि माझं पूर्णपणे आता हे दही मिक्स झालेलं आहे बघू शकतात तुम्ही हा का बघ पूर्णपणे मिक्स झालं दही हाव हे तर आत्ता मी टाकायला लागले ह्याच्यामध्ये तांदूळ तर हवा का तांदूळ माझे असे भिजून आले तर मस्तपैकी का हे आणि मोठा तांदूळ घेतला आहे मी आणि आपल्याला हवा का ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं तर ह्याच्यामध्ये होतं अर्द्र क्लसून तर फक्त तीन गिलास पाणी टाका कारण जास्त पाणी टाकायचं नाही पाणी जास्त टाकलं तुम्ही तर त्या तांदळाला काय होईल माहिती आहे का एकदम चिकलासारखा होऊन जाईल तांदूळ तर मग त्याच्यानं पाणी तुम्ही तुम्ही जास्त पाणी टाकू नका तांदूळ भिजलेला आहे आणि हा आता आहे चिकन पण आपलं मस्तपैकी शिजलं फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं फक्त मी अंदाजानं चार म्हणजे चार गिलास बारके तांदूळ टाक पाणी टाकलं तर हा का मी ह्याच्यात टाकते तांदूळ बका बका टाकून घेते मी मी काय आहे सगळे तांदूळ टाकलेत आता फक्त आपल्याला काय घ्यायचं आहे हलवून आणि पाणी जास्त टाकायचं नाही बरं का पाणी टाकायचं नाही फक्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि जेवढं ह्याला मावून तेवढं टाकायचं पाणी मला तर आता टाकावं लागणार आहे बरं का कारण मी एक किलो तांदूळ घेतले आणि चिकन अर्धा किलो तर एवढं पाणी मला पाहिजे तर मी हा मला लागत होतं तेवढं पाणी टाकून दिलं आता मी पाणी त्याच्यात काय टाकणार नाही हा का एवढं मला पाणी लागत होतं आता फक्त मी ह्याला दहा मिनटं झाकून ठेवून घेणार जरी हलवायचं असतं ना आपल्याला मधून मधून हलवून घ्यायचं कारण आपल्याला एकदमच नाही हलवायचं तर हवं का हे एवढं एकदम पाणी ठेवलं आहे मी तर चला तर मला झाकून घेते चला फ्रेंड हे खाली लागले का कसं बघू आपण ओ oh माय गॉड किती चांगली झाली माझी पुलाव चिकन बिर्याणी वाव खाली लागलं पण नाही बरं का फ्रेंड कितकी सुंदर अति सुंदर आणि सुगंध पण एकदम भारी हवा का कुठंच काही झालं नाही आणि मी तर गॅस फुल केला तर मला आता फक्त छा प्लेटवरती पाणी टाकून ठेवायचं आहे मला दुसरं काहीच करायचं नाही ह्याच्यावर पाणी टाकते मी ते पाणी ह्याच्यावरी जाणार खाली थेंब थेंब आणि त्याला काही इजा होणार नाही आणि गॅस तर आहेच मी कारण मला लवकर बनवायचं आहे हवा का तर दाखवते फ्रेंड आपण बघू की एकदा पाणी वरती, तसं काय झालंय ती बघा मस्तपैकी सुगंध सुटलाय ना आता मी करायला कमी गॅस आणि तरी पण माझा भात माझी वाईट बिर्याणी खाली लागली नाही बघू शकतात एकदम मी काय केलं तर भरपूर मात्राने तेल टाकलं कारण तेल ह्या भाताला जास्त पाहिजे वाईट बिर्याणीला चिकन वा वाईट बिर्याणीला काय पाहिजे जास्त हवा का बघितलं चिकन पण कसं शिजलं ओके तर डन तर आपली बिर्याणी तयार झालेली आहे तर मी दमादमानी बका एकदम खाली काहीही झालं नाही इतकी माझ्या पोरांना आवडणं फ्रेंड वाव एकदम सुंदर तर थोडं मी आणि दहा मिनटं ठेवायला लागले असं मिनिटाचं काही नाही आपल्याला कळतं तर बघा फ्रेंड कशी झाली ती आपली चिकन पांढरी बिर्याणी तर हा का तुम्ही पण काय करा असं सारखं हलवू नका तुटतेत तांदूळ आपण भिजू घातलेले असतात ना तुटतात तर माझे तांदूळ नाही तुटले मी बनवलेले माझे म्हणजे मी बनवलेले हा का हे बघू शकतात तुम्ही हे एकदम सुटसुटीट झालं हवा का पाणी पण मी आणि कुणाचं बघून पण नाही बरं का फ्रेंड केला आपण तुम्ही म्हणता हवा का हे मिरची ह्याच्यामध्ये आणि तिखटचं प्रमाण तुमच्या मनानं टाकावं हो काही तर आता मी गॅस बंद करून घेते नंतर आता जेवताना झाकताना दाखवते तुम्हाला मी तर झाकून घेते ह्याच्यावर आता मी जेवण वाढते बैयाला जेवाय वाढायला लागले मी बिराने फायनली आपली झाली O